आज आपण बनवूया करडईची भाजी. त्यासाठी मी सर्वप्रथम भाजी स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून घेतली. मग कुकरच्या भांड्यात ही भाजी ॲड केली. त्याचबरोबर त्यामध्ये शेंगदाणे आणि चणेसुद्धा ॲड केले. योग्य प्रमाणात पाणी टाकून मी ही भाजी शिजवून घेतली. मला वाटण तयार करून घ्यायचं होतं म्हणून मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेतलं. पहा, माझी भाजी किती छान शिजली आहे. त्याचबरोबर चणे आणि शेंगदाणे पण शिजले आहेत. मग मी ह्या पाणी भाजीतलं पाणी गाळून घेतलं आणि ही भाजी थोडी मिक्सरला अशा प्रकारे लावून घेतली. मग मी या भाजीमध्ये थोडंसं बेसन ॲड करून सर्व बेसन त्यामध्ये एकत्र करून घेतले हे अशा प्रकारे. मग मी कढईत तेल टाकले, त्यामध्ये जिरं आणि तयार केलेलं वाटण ॲड करून थोडा वेळ हे शिजू दिलं. मग मी त्यामध्ये मिक्सरला लावलेली भाजी ॲड केली आणि त्यामध्ये योग्य प्रमाणात पाणी आणि मीठ टाकले. नंतर मी त्यामध्ये चणे आणि शेंगदाणे ॲड केले. पहा, माझी भाजी किती छान झाली आहे. चला तर या तुम्ही पण ही करडईची भाजी खायला आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.